मध्ये सोडा जरा.
दत्ता दिगंबराया हो.
सरळ घाल की त्याला, दाब की खाली.
सरळच आहे की.
नाही हो.
तिसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. वखर.
हॅलो एव्हरीवन, कसे काय सगळे मजेत आहेत ना? तर आजचा आपला ब्लॉग आहे विसर्जनांचा. पाच दिवस आपले बाप्पा आपल्या बरोबर आपल्या घरात राहिले होते आणि आज त्यांचं विसर्जन आहे. तर इथं आरतीची तयारी चालू आहे. आरती करून आपण निघणार आहे कृष्णा घाटावरती विसर्जन करायला.
मी करणार आहे.
कापूर
घंटीकड.
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, उर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची,
रचित परा तुझ गौरी कुंभना, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित.
स्वरा, कुठं चाललोय आपण?
मागच्या स्लिप भेटला ना?
गणपती विसर्जनाला.
गणपती कोण उचलणार आहे?
थांबा थांबा थांबा.
भैया.
तू का नाही उचलणार?
नाही बाबा, जड आहे.
मम- मम्मीनं बाप्पांसाठी, सॉरी, मम्मीनं बाप्पांसाठी अ, छोटे छोट्या मोदकांचे पेढे केलेत.
पेढ्याची.
सॉरी, पेढ्याचे मोदक केलेत.
दिला दिला दिला.
स्वराला छोटा गणोबा द्यायचा. छोटा गणपती उचलायचा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अगं, सरळ घाल की त्याला, दाब की खाली. सरळ घाल की त्याला, दाब की खाली.
सरळच आहे की.
नाही हो.
आणि कसलं दाबत्यास, मेंदवात घुसवतेस का त्याच्या? गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मोरया.
तसं तर पाच वाजल्यापासूनच विसर्जनाची गडबड चालू होती, पण निघता निघता सगळ्यांचे फोटो घेत आवरत कधी सात साडेसात वाजून गेले कळलंच नाही आणि आम्ही आलो कृष्णा घाटावरती विसर्जनाला.
मंगल.
मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
म्हणजे ब- आपले बाप्पा यायच्या एक महिना आधीपासून सगळ्यांची गडबड चालली होती, आमची गडबड चालली होती, कधी येणार कधी येणार. आणि आता येऊन ते परत चालले पण, आणि एवढ्या फास्टमध्ये दिवस कसे गेले खरंच कळलं नाही. जाताना खरोखरच पावलं जड आली होती सगळ्यांची. गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
बोर्डवरती किती सुंदर वाक्य लिहिलेली आहेत बघा, पण तिथंपर्यंत पोहोचायला अजून आपल्याला थोडासा वेळ लागेल असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. मोरया. आणि ज्याच्यामुळं आपल्या बाप्पांच्या सजावटीला पोशाखाला चार चांद लागले होते तो पण येताना भेटला स्वराचा फ्रेंड.
मोरया. मोरया.
पाण्याची पातळी अजून पण भरपूर होती आणि घाटावर प्रचंड गर्दी होती, त्याच्यामुळे इथं पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. एका मूर्तीबरोबर फक्त आत एकच व्यक्ती जाऊ शकेल अशी तिथं सोय त्यांनी केलेली होती. म्हणजे दरवर्षी कसं आहे ना, म्हणजे आम्हीच नाही तर प्रत्येक सांगलीकर खूप छान असं नावेत बसून आ- अर्ध्यात आत नदीपर्यंत जाऊन स्वतः हाताने विसर्जन करतात. पण यावेळी अ, ते सगळं बंद केलं होतं आणि काही लोकच फक्त त्यासाठी आत जाऊ शकत होते. आणि किती छान दिसत आहेत ना सगळ्या मूर्त्या आणि आपले बाप्पा तर वा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया,
मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
मोरया, लवकर या. चैन पडेना आम्हाला.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मूर्तिदान केंद्र हा उपक्रम राबवला होता. ज्यांना मूर्त्या आपल्या दान करायच्या नाही आहेत ते प्रदूषण मुक्तीसाठी इथं येऊन मूर्तिदान करू शकतात. आणि खरंच खूप छान उपक्रम आहे आणि सगळ्यांनी याच्यात पार्टिसिपेट करायला पाहिजे असं मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर आम्ही गेलो सांगलीमध्येच देखावे बघायला. खूप अशा ठिकाणी ऐतिहासिक देखावे उभा केले होते आणि कामाच्या गडबडीत वेळ भेटला नव्हता. आज विसर्जनामुळे सगळ्यांना सुट्टी पण होती, तर सगळ्यांचं समज झालं की बाहेर आलोय तर आपण देखावे बघून जाऊयात.
साईबाबा त्याला म्हणाले, अरे रघुनाथा, काय झाले?
साई नमो नमः. स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो.
बाकी सगळं जाऊ दे, पण ह्यांची कसरत आणि ह्यांचा देखावा पहिला बघून घ्या. खरंच ह्यांच्याबरोबर कुठं बाहेर जायचं म्हणजे ना अवघड आहे परिस्थिती. हे बघा प्रकार.
सुस्वागतम. वखरबाग मित्रमंडळ यावर्षी चौतीसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. वखर.
त्यानंतर सगळ्यांनी खाल्ले आम्ही उकडलेले कणीस. स्वराला कणीस नको होतं, तिला बेबीकॉर्न पाहिजे होतं, त्यामुळे तिला उकडलेलं कणीस बेबीकॉर्न म्हणून दिलं. इंटरनॅशनल स्कूल हो, बाकी काय नाही. <laughs> थोडेफार देखावे बघितले आणि त्यानंतर आम्ही आलो घरी. स्वागत करायला आमचं दरवेळीप्रमाणे कॉफी हा होताच. विसर्जन करून आलो आम्ही आणि खरंच म्हणजे रिकामं रिकामं सगळं वाटायला लागले. चला तर भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.